आहोत आणि यातली आपल्याला सेटिंग ते एवढी काय माहीत नाही. तर आमचे आता पहिला ट्राय आहे. तर आमच्या लाईव्हला लवकर जॉईन व्हा आणि प्रत्येकजण आपल्याला हाय करा. त्याच्यामध्ये जॉईन झाले कसं बघ बरं. ओम, धर तुझी गाडी धर. तुला कुणी दिलेली गाडी?
आयुष.
आयुषने दिलेली आहे. काय काय सांग बरं त्याच्यामध्ये.
त्याच्यात वर डिक्की आहे आणि दोन दोन दरवाजे खुलते. त्याच्यात इंजन आहे.
इंजन पण आहे. अजून काय काय आहे?
अजून काहीच नाही.
ओमला गाड्या खूप आवडतात आणि गाड्याचेच म्हणजे छोट्याला मोठ्याल्या?
छोटेच आवडते. मोठ्याला नाही आवडत.
मोठ्याला नाही आवडत.
ते तुटलेले असते.
हा. आणि बेटा,
ते.
तर आपल्याला लाईव्ह मधलं अजून काय एवढं म्हणजे सेटिंग ते करणं आपल्याला माहीत नाही, त्यामुळं मग इथं कमेंट मला काय दिसनात, म्हणजे जॉईन झालेत की नाही. तर आपण शॉर्टमध्येच आपण हे व्हिडिओ लाईव्हमध्ये गेलेलो आहोत आपण. तर मला इथं म्हणजे कमेंट काही दिसनात. त्याच्यामध्ये दिसल्या का? नाही. अरे बापरे, ओमला झोप आली. आपण 4 वाजता टायमिंग दिलेला होता, परंतु आपल्याला सेटिंगमध्ये बराच वेळ गेला आणि त्यामुळं मग आपला अर्धा घंटा त्यामध्येच गेला. आणि पहिले ते आपण जॉईन झालो होतं तर डिलेट मारलं, कारण की आपल्याला आड मोबाईल धरायचं की उभा धरायचं ते लक्षातच आहे ना, त्यामुळं आपण आता उभ्यामध्येच उभाच धरलेला आहे मोबाईल आणि जॉईन झालेला आहोत. तर इथे मला अजून कमेंट काय दिसनात. सर्वताई जॉईन व्हा, हाय म्हणून कमेंट करा मला पहिले ती. ओम, ओमला खेळायला जायचंय, परंतु ते बोलत होता की आई मला सर्वां मावशींसोबत किंवा माझ्याबरोबरचे जे मुलं असतील त्यांच्यासोबत मला लाईव्हला बोलायचंय, त्यामुळे तो थांबलेला आहे. त्याला पण खेळायला जायचंय.
एक तर अंधार झालं ना मग.
अंधार झालं मग खेळायला जायचं. मुलं आले होते त्याला बोलायला.
हा, मग आता अंधार झालं ना मग.
नाही झाला बेटा, अंधार नाही झाला. मी ते पडदा लावलाय ना, त्यामुळं मग ते लाईट दिसते आणि बाहेर अंधार वाटतो तुला.
आई.
हा.
उभं टँगलचं शेप दिसतंय.
हा.
हा.
तर कोणतीही गोष्ट आपण पहिल्यांदा करायला घेतल्याच्या नंतर असं वाटतं की काही चुकतं की काय.
आई, माहिती आहे का? आई. आई.
हा.
ते ना.
जवळून दाखवतोय.
हे बघ. 4x4 आहे.
4x4 आहे.
हे बघ, 4x4.
हो, तर ही गाडी ओमला आयुषने दिलेली आहे आणि इतका खेळतो ना कितीकच आणि गाड्यामधलं पूर्ण माहिती आहे त्याला. आणि या गाडीसोबत इतका खेळतो, आंघोळीला गेला का तर धुवून काढतो, गाडीला पण आंघोळ घालतो. हाय ना हो? आहे की नाही?
मग ते माझे फेवरेट आहे.
फेवरेट आहे ना? हा. तू स्कूलला नाही गेला बेटा?
आज सुप्या.
हा.
सुप्या.
तू स्कूलला का नाही गेलं? होय?
सुट्टी होती.
सुट्टी किती दिवस सुट्टी तुला? 30 डे. तर ओमला एक महिना सुट्टी आहे, त्यामुळं एकदम.
एक महिना?
हा, म्हणजे 30 डे.
अरे, 30 तर झालीच नाही.
हा, मग अजून आहेत ना, सुट्टी आहे. झाली म्हणले नाही, संपली नाही म्हणले.
हा बा, एक मंथ कशा बोललो?
अरे, तुला 30 डे समजा ना, वन मंथ समजा ना, समजतो ना वन मंथ? तर मग सुट्टी आहे, त्यामुळं मग एकदम मज्जा मस्ती धिंगाणा, सकाळी उशिरा उठणं, इतकं खेळतो, कितीकच खेळतो, अभ्यास नको, सुट्टी <laughs> बोलतो. ओम आता फर्स्ट स्टँडर्डला गेलेला आहे आता.
आता माझं स्कूल दाखवू तुला.
स्कूल दाखवशील?
हा.
आणि तुझ्या स्कूलचं नाव काय पहिल्या?
फर्स्ट बी.
फर्स्ट बी आहे. पहिल्या स्कूलचं नाव काय होतं LKGच्या?
LKGचे?
हा.
पुढं.
हा.
UKG.
हा, मग त्या स्कूलचं नाव काय बेटा?
फर्स्ट बी.
अरे, स्कूलचं name, name, school name. Arya.
आर्यभट्टाची.
हा, आर्यभट्ट. आणि क्लास टीचर कोण होती आर्यभट्टामध्ये तुला?
आर्यभट्टाची.
गीता मॅम. सगळं विसरला एका महिन्यातच.
आम्ही
हा, तर आता ओम केव्हीला जायला लागलेला आहे, त्यामुळे मग आर्यभट्टाचे सगळंच विसरून गेला.
ते माझं स्कूल चेंज कधी?
स्कूल चेंज करायचंय आम्हाला आणि केव्ही काय त्याला पटाना. कशात म्हणजे पटाना तुला ओम? काय भानगड काय नेमकी?
एक नंबर सेकंद.
एक नंबरचं गंध आहे असं नाही बोलायचं स्कूलला.
हा.
त्याचं कारण की मन लागत नाही, त्यामुळं मग त्याला केव्हीचं स्कूल काय एवढं आवडना, कारण की मित्रमंडळी म्हणजे एकदम चेंज झालेले आहेत, सर्वच नवीन मुलं आहेत, त्यामुळं मग त्याचं मन लागत नाही आणि अभ्यास पण वाढलाय.
पाय आया ना. लय मस्त आहे.
हा, तर चला सर्व ताई जॉईन व्हा. अजून काय जॉईन झालेलं नाही कोणी आणि जे जॉईन झालं असेल त्यांनी हाय म्हणून मला कमेंट करा.
आणि 6 मिनिटं झालेले आहे जॉईन झालेला आपण लाईव्हला. आणि आपल्यासोबत ओम पण आहे.
मला खेळायला
खेळायला, आम्हाला खेळायला पण जायचं थोड्या वेळाने. मी पण येऊ का तुझ्यासोबत?
नाही.
येते ना रे, मला पण खेळू वाटतं ना.
तू काम करते ना?
मला पण यायचंय आज, जाऊ दे. हा, येऊ का ओम?
हम्म.
मी येऊ का तुझ्यासोबत?
माहित नाही.
तुझ्या पाठीमागचं काय रे ते खिलोना कोणता आहे पाठीमागचं राऊंडवर? वॉच आहे का?
नाही.
मग काय आहे ते?
ते डार्टचं आहे.
तू ते खेळत होता त्याच्यावरती?
मॅग्नेटचं.
हा.
हा, मग काटा आलं ना. हा, मग काटा आला ना, त्याच्या उपर काटा पण असतो, पण डार्ट पण आहे.
हा.
हा, मग काटा आला तर कोणचे पोरगेला बी मारलं.
अरे, लाईव्हची आपल्याला चाट दिसा इथं. अजून कोणी जॉईन झालेलं नाही. पहिला दिवस आहे, त्यामुळं मग काय जॉईन कोणी झालेलं नाही. चला, आपण आता 10 मिनिटामध्येच लाईव्ह बंद करूया, कारण की लाईव्हला कोणीच आलेलं नाही.
मी आलोय ना.
तू आलाय ना, आणि आपल्याला तिकडून कोणीतरी रिप्लाय नाही ना दिलं बेटा. हाय केलं नाही, काही नाही. अजून पहिला दिवस आहे, त्यामुळं अजून लाईव्हला कोणी आलं नाही. हा.
पण ताई तर अभ्यास करते, ताईला बोलू.
ताईला बोलू आहे.
कुणाला हाय करायचं होतं?
ते सर्व ताई त्या जॉईन झाल्या का? आपले जे व्हिडिओ पाहतात ना, त्या जॉईन झालेल्या नाहीत आणि म्हणजे माझी लाईव्ह त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही, त्यामुळं मग अजून जॉईन कोणी झालेलं नाही.
हा.
कोणाचा आवाज येतोय रे?
मुलांचं मी जातोय.
कोण कोण मुलं येतं?
डॅनिश आणि जशू.
डॅनिश आणि जयशू का?
आणि आयुष आणि अंकुश.
सगळे मुलं आहेत, सुट्टीला गेले नाही ते?
हं?
सुट्टीला नाही गेले? हं?
सुट्टीला गेले.
हं? तर चला, आपण आता लाईव्ह बंद करूया, कारण की आपल्या लाईव्हला आज पहिला दिवस असल्यामुळं कोणी काय आलेलं नाही. तर परत आपण आता उद्या लाईव्हला येणार आहे 4 वाजता. तर उद्याच्या लाईव्हला तुम्ही जॉईन होऊ शकता.
पण ताईचा तर अभ्यास आहे ना. चल इकडं.
आई उघड.